नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गंगाधर जगताप, राहणार भांडेगाव, तालुका जिल्हा हिंगोली. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण शेतकरी यांच्या शेतामध्ये आलो आहोत. पण यांनी यांच्या शेतामध्ये जे सोयाबीन पीक आहे, त्या सोयाबीन पिकाला मल्टीप्लायरचा एक स्प्रे झालेला आहे आणि जवळपास 2 ते 3 वर्ष झाले स्वतः त्यांच्या शेतामध्ये मल्टीप्लायरचा उपयोग घेत आहेत. आणि आपण थोडक्यात शेतकऱ्यांना विचारू की बाबा, आता हे जे तुमचं सोयाबीन आहे, तर या सोयाबीन पिकाला मल्टीप्लायरचे काय रिझल्ट आले. तर नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम तुमचं नाव सांगा, जवळ येऊ द्या.
माझं नाव नितीन नांगरे आहे, राहणार येळेगाव, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
तर जवळपास मल्टीप्लायर किती वर्ष झाले तुम्ही यूज करताय?
3 वर्ष झाली सर आम्हाला.
आणि 3 वर्ष झाले. तर जवळपास आता हे जे सोयाबीनमध्ये आपण उभं आहे, तर या सोयाबीनची जात कोणत्या प्रकार?
सोयाबीनची जात आहे चिरक्या पाण्याची दप्तरी चेतक म्हणून.
चेतक म्हणून.
हा.
तर आतापर्यंत दरवर्षी समजा जवळपास 3 वर्ष झाले तुम्ही यूज करताय, त्यामुळे तुमच्या शेतामध्ये बदल तर असणारच. पण या पिकामध्ये तुम्हाला काय बदल घडून आला मल्टीप्लायर वापरल्यानंतर, जसं की दरवर्षी बी आणि यंदा बी?
तर 3 वर्षापासून मल्टीप्लायर वापरतो सर मी. उत्पन्न मला चांगलं होते. आणि यावर्षी पण मी एक कीटकनाशक आणि मल्टीप्लायरच वापरलेला आहे.
म्हणजे एक स्प्रे याच्यावर झालेला आहे.
हो, एक स्प्रे झालेला आहे.
तर त्या स्प्रेमध्ये कीटकनाशक आणि मल्टीप्लायर याच्या व्यतिरिक्त काही मारलं का तुम्ही?
दुसरं काही नाही मारलं.
तर जवळपास दरवर्षी तुम्ही यूज करताय आणि यावर्षी सुद्धा केले, तर काय काय बदल घडून आले याच्यामध्ये?
पानाची जाडी वाढली.
एवढ्या समोर येऊ द्या, समोर येऊ द्या. हो तिकडे. हां, काय काय बदल घडून आला तुमच्या इथे?
पानाची जाडी वाढली, फुटव्याची संख्या वाढली, झाडाचा काय झाडामध्ये कलर वाढला.
आणखीन काय बदल घडून आले सर तुमच्या पिकामध्ये?
रासायनिक खतात जास्त उपयोग करायचं काम पडलं नाही या मल्टीप्लायरमुळे.
आणि जवळपास उत्पन्नामध्ये किती फरक वाटला तुम्हाला?
उत्पन्नामध्ये बराच फरक आहे सर. दरवर्षीपेक्षा आम्हाला 2 वर्ष 3 वर्षापासून मल्टीप्लायरचं उत्पन्न खूप जास्त भेटायचं.
तरी एकरी किती क्विंटलामध्ये वाढ झाली तुमच्या?
आमची 2 क्विंटल वाढ झाली एकरीमध्ये, म्हणजे 10-12चा उतार आम्हाला सहज येते.
येते. दरवर्षी किती येत होता याच्या अगोदर?
10, 8, 8 9चा येत होता.
आता मल्टीप्लायर वापरल्या तेव्हापासून कितीपर्यंत गेलेलं आहे?
12पर्यंत गेलेला.
12पर्यंत गेलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता यांच्या हातामध्ये हे जे पान आहे, तर या पानाची साईज म्हणजे माझ्या तळ हातावर बसेल, माझ्या तळ हातावर ठेवाय, माझ्या तळ हातावर बसेल इतकं लांब पान आहे आणि माझा तळ हात हा जवळपास पानानंच झाकून गेलेला आहे. तर या साईजचे पानं त्यांच्या शेतामध्ये झाले आणि पानाची जाडीसुद्धा झालेली आहे. हे एकच पान नाही होता, तुम्ही सर्व झाडाचे पाने बघू शकताय. जवळपास त्या साईजची ही पाने यांच्या शेतामध्ये पिकाचे झालेले आहेत.
असं इकून दाखवा इकडे सगळं, म्हणजे थोडं थोडं इकून या समोर.
2च मिनिट. अशा प्रकारे पाने झालेले आहेत. तर अधिक माहितीसाठी संपर्क करा Gangadhar Jagtap, multiplier branch office, Sarthak automobile, Jawalapalshi road, Hingoli.